हे आता आपण मिक्स करूया व्यवस्थित. व्यवस्थित मीडियम आकाराचे ठेवायचे आपल्याला, म्हणजे असे गोल की आपल्याला जशी ती बर्फीसारखं ते कापायला पण मिळायला पाहिजे ना. आता खूप पातळ केलात तर मग ते खूप मध्ये मध्ये पातळ होणार. हे बघा, अशा आपल्याला सगळ्या कट करायच्या आहेत. आता मी ह्या कट करून घेते आधी. आज आपण बनवत आहोत खजूरचे लाडू. हे मी खजूर घेतलंय साफ करून, काजू आणि बदाम, ही थोडीशी खसखस आहे, कढई गरम करायला ठेवली आहे मी. ह्याच्यात मी आता 2 चमचे तूप घातलंय. सगळ्यात पहिले आपल्याला हे खजूर आहेत ना, हे चांगले त्याच्यामध्ये व्यवस्थित वितळून घ्यायचे आपल्याला.
हे बघा, चांगलं मेल्ट व्हायला लागलं आता व्यवस्थित. हे बघा, चांगला त्याचा गोळा झालाय व्यवस्थित. आता आपल्याला त्याला काढून घ्यायचंय. बघा, व्यवस्थित मेल्ट झालंय ते. आता आपल्याला परत ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचंय. मी एकच चमच तूप घातलंय. आणि हे आपल्याकडे काजू आणि बदाम आहेत, ते आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. साधारण गरम करायचे, जेणेकरून ते तोंडामध्ये अशी कच्चा फ्लेवर आला नाही पाहिजे आपल्याला, असे क्रंची लागणार असे करायला पाहिजे आपण. हे बघा, थोडीशी, जास्त नाही, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. हे आपले व्यवस्थित भाजून झाले. त्याच्यामध्ये परत हे जे मगाशी आपण खजूर जो वितळून घेतलाय ना, आपण मेल्ट करून घेतलेला, तो पुन्हा घालायचा आहे आणि त्याला एकत्र करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता आपला ह्याला एकत्र करून घ्यायचं आणि जरा थंड झालं ना की व्यवस्थित मळून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित ड्रायफ्रूट सगळे आतमध्ये गेले पाहिजे ना आपले. मुलं सुद्धा आवडीने खाणार, हे घरात मोठी माणसं आहेत, सगळ्यांना हे आवडणार खायला. हे बघा, हे सगळं मिक्स करून घेतलं आपण व्यवस्थित. आता हे थंड झालं की पुन्हा एकत्र करून घेऊ आपण चांगलं. थोडंसं थंड झालं पाहिजे. आता हे आपण ना एका ताटात काढून घेऊया. हे थोडं थंड झालंय.
आता ह्याला आपण चांगलं एकत्र मिक्स करून घेऊया. हे आता आपण मिक्स करूया व्यवस्थित. आता आपल्याला ह्याचे दोन भाग करायचे आहेत. आता चांगला गोळा करून घ्यायचा असं आणि त्याला जेवढं तुम्हाला हे बघा, हे बघा मी मस्तपैकी लांब करून घेतले. हे बघा, आपल्याला जास्त हे पण नाही करायचंय, जास्त पातळ पण नाही करायचंय, व्यवस्थित मीडियम आकाराचे ठेवायचे आपल्याला. म्हणजे अशी गोल की आपल्याला जशी ती बर्फीसारखं ते कापायला पण मिळायला पाहिजे ना. आता खूप पातळ केलात तर मग ते खूप मध्ये मध्ये पातळ होणार. हे बघा, ह्याला असं मस्तपैकी मी असं गोल करून घेतलंय. आता आपल्याला खसखस टाकायची थोडीशी ताटात. खसखस सगळीकडे पसरवून घ्यायची, जेणेकरून ती सगळ्या गोळ्याला लागली पाहिजे. त्याच्यावरती हे असं फिरवून घ्यायचं. आणि ह्याला ना सेट व्हायला ठेवायचं आपण थोडं. आणि मग जरा ते व्यवस्थित सेट झाले ना की मग आपण त्याला बारीक बारीक त्याच्या वड्या काढायच्या. हे आपण रोल बनवून ठेवलेत, खाली मी बटर पेपर टाकलाय. आता ह्याला आपल्याला अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचंय. अर्ध्या तासानंतर आपल्याला ह्याला काढायचं आणि कट करायचं. अर्धा तास झालाय. आता आपल्याला अर्ध्या तासानंतर मी ही फ्रीजमधनं बाहेर काढली. आता मी याला कट करून घेते. हे बघा, अशा आपल्याला सगळ्या कट करायच्या आहेत. आता मी ह्या कट करून घेते आधी.